RS update गुरु या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त खाजगी 100% अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील 100% अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची व आनंदाची बाब म्हणजे आजचा हा शासन निर्णय आहे. आणि हा शासन निर्णय नेमका कशा संदर्भामध्ये आहे, तर या अगोदर महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाने 10/10/2024 रोजी जो शासन निर्णय निर्गमित केला होता त्या अनुषंगाने आजचा हा शासन निर्णय हा या ठिकाणी आहे. आणि यामुळे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना एक मोठा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. तर हा नेमका लाभ कोणता आहे, हा शासन निर्णय काय आहे हे आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. तर बघा, या ठिकाणी प्रस्तावना काय आहे, तर संदर्भ क्रमांक 4 येथील शासन निर्णयान्वये वित्त विभागाने केंद्र शासनाप्रमाणे राज्यातील निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा रुपये 14 लाखावरून 20 लाख करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित केला आहे. सदर शासन निर्णयाच्या छेद क्रमांक 2 मध्ये ज्यांना निवृत्ती वेतन योजना लागू केलेली आहे अशा मान्यता व अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था, कृषीतर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न असलेली अशासकीय महाविद्यालये आणि कृषी विद्यापीठे यामधील निवृत्ती वेतनधारक यांना वरील निर्णय योग्य त्या फेरफारासह लागू राहतील असे स्पष्ट केले आहे. वित्त विभागाच्या सदर आदेशाच्या अनुषंगाने राज्यातील जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त खाजगी 100% अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील 100% अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा 14 लक्षवरून 20 लक्ष करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. वित्त विभागाने शासन निर्णय दिनांक 10/10/2024 अन्वये केंद्र शासनाप्रमाणे राज्यातील निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा रुपये 14 लाखावरून रुपये 20 लाख करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित केला आहे. वित्त विभागाच्या सदर निर्णयातील तरतुदीनुसार राज्यातील जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त खाजगी 100% अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील 100% अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना दिनांक 1/9/2024 पासून सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा 14 लक्ष वरून 20 लक्ष अशी वाढविण्यात येत असल्याचे याद्वारे स्पष्ट करण्यात येत आहे. या अनुषंगाने वित्त विभागाकडून वेळोवेळी देण्यात येणारे आदेश व सुधारणा लागू राहतील. सदर आदेश अंमलात आणल्यापासून आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांनी उचित ती कार्यवाही करावी अशा प्रकारचा शासन निर्णय हा या ठिकाणी निर्गमित झालेला आहे.